मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल काही तुमच्या मनामध्ये क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर विचारावेत. हे शिक्षण आपण एक साधारण अर्धा तास लाईव्ह घेणार आहेत. लवकरात लवकर सेक्शनला जॉईन व्हावे, जेणेकरून आपल्या मनामध्ये जे क्वेश्चन असतील लाडकी बहीण योजनेबद्दल ते आपण विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारे अपडेट झालेले आहेत. त्या अपडेटबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये लाईव्ह चर्चा करणार आहोत. जर कोणाची काही प्रॉब्लेम असतील बँक अकाउंटविषयी, फॉर्म भरण्याबद्दल किंवा फॉर्म चुकीचा भरण्यात गेला आहे, एडिट केल्यानंतर पण काही चुका राहिलेल्या आहेत फॉर्ममध्ये, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला लाईव्हला जॉईन करा आणि जे पण काही क्वेश्चन असतील तुमचे ते पटापट विचारा. लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे आणि आपण लाडकी बहीण योजनेबद्दल काय आपले क्वेश्चन आहेत ते विचारून घ्यायचे आहेत. जे आपले लाडकी बहिणीबद्दल काही क्वेश्चन असतील, काही प्रश्न असतील आपल्या मनामध्ये ते विचारून घ्यायचे आहेत. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हायचं आहे आणि आपले जे मनामध्ये प्रश्न असतील, काही फॉर्ममध्ये भरण्यामध्ये चूक झाली असेल, एडिट केल्यानंतर जर फॉर्ममध्ये भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील तर त्या कशा प्रकारे तुम्ही सुधारू शकता ह्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहोत. तर लवकरात लवकर सर्वांनी लाईव्ह जॉईन व्हायचं आहे. तर आपले काही प्रश्न असतील लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा इतर काही योजनेबद्दल तर कृपा करून विचारावे. चॅनलला जॉईन करून, चॅनलला सबस्क्राईब करून आपण जे आपले क्वेश्चन असतील, जे प्रश्न असतील ते विचारावे. लाडकी बहीण असू द्या किंवा इतर कोणत्या ऑनलाईन सरकारी योजनेबद्दल आपले काही क्वेश्चन असतील तर विचारावे, त्याबद्दल आम्ही नक्कीच आपल्याला समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर लवकरात लवकर जॉईन व्हा. जॉईन झाल्यानंतर सर्वात प्रथम चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक जॉईन होतात ते चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपले काही प्रश्न असतील लाडकी बहीण योजनेबद्दल तर ते तुम्ही विचारू शकता.
तसेच ऑनलाईन कोणत्याही योजनेविषयी तुम्हाला काही माहिती हवी असेल तर त्याबद्दलही तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर सर्वांना माहिती झाली असेल की लाडकी बहीण योजनेचा जो आहे पहिला हप्ता जो आहे 17 ऑगस्टला जो पहिला हप्ता सर्वांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्या सर्व महिलांच्या अकाउंटवर 17 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जो आहे देण्यात येणार आहे. डीबीटीच्या मार्फत ज्यांचे अकाउंट आधारला लिंक असेल अशाच महिलांच्या अकाउंटवर जो पहिला हप्ता आहे 3000चा हप्ता. लक्षात घ्या सर्वांनी, जे कोणी पण लाईव्ह आहेत त्यांनी एकदा चॅनलला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिला हप्ता 17 ऑक्टोबरला <clears throat> सॉरी 17 ऑगस्टला कोणाकोणाच्या अकाउंटला जमा होणार आहे ते लक्षात ठेवा. ज्यांचे बँक अकाउंट आधारला लिंक असेल त्यांच्याच अकाउंटला. काही लोकांचा काय प्रॉब्लेम झाला आहे, ज्यांनी आपले बँक अकाउंट वेगळे दिलेले आहे, आधारला त्यांचं बँक अकाउंट वेगळे लिंक झालेले आहे. त्याविषयी पण आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत की काय करायचं. असं जर तुमच्या बद्दल झालं असेल की तुम्ही फॉर्म भरताना एक वेगळं बँक अकाउंट दिलेलं आहे आणि आधारना चेक केल्यानंतर तुमचं बँक अकाउंट वेगळेच दाखवत आहे लिंक असलेले, तर या परिस्थितीत आपणास काय करायचं आहे हे पण आपण पुढे पाहणारच आहोत. तर जे कोणी पण जॉईन झालेले आहेत तर सर्वांनी चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपले काही प्रश्न असतील, फॉर्म भरताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील, एडिटचं ऑप्शन काल आलेले आहेत, खूप लोकांनी फॉर्म एडिट केले आहेत, खूप लोकांचे फॉर्म एडिट करताना पण काही चुका झालेल्या आहेत. तर अशा लोकांनी कृपा करून कमेंट केला की काय चुका झालेल्या आहेत, तर त्या लोकांना मी काय सजेशन देऊ इच्छितो. तर काय आपले प्रश्न असतील ते कृपा करून विचारा, पटापट विचारा, जास्त वेळ लाईव्ह नाही घेत आपण. आणि जे कोणी लाईव्ह आपल्या बघत आहेत त्यांना कृपा करून एक विनंती आहे की लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपला महाराष्ट्रातील असा पहिला चॅनल आहे जे तुम्हाला लाईव्ह येऊन ऑनलाईन ज्या पण स्कीम असतील, गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील किंवा ज्या फॉर्म असतील भरणे त्याबद्दल लाईव्ह येऊन आपल्याला माहिती देत असतात. तर आपले काही क्वेश्चन असतील लाडके बहिणी बद्दल ते तुम्ही पटापट विचारून घ्यावे, जेणेकरून आपल्याला हा सेक्शन जास्त वेळ घेणार नाही. आपण फक्त अर्धा तास हा लाईव्ह सेक्शन घेणार आहे. त्यामध्ये तुमच्या ऑनलाईन स्कीमबद्दल, ऑनलाईन जे स्कीम आहेत त्याबद्दल कोणत्याही योजनेबद्दल काय माहिती हवी असली आपल्याला तर पटापट याचे पीक विमा असो, कुसुम सोलर पंप विषय असो, ह्याबद्दल आपण वेगळे सेक्शन घेणार आहोत. तरी पण कोणाचे काही काय प्रश्न असतील या योजनेबद्दल तर ते तुम्ही विचारू शकता. ह्या आपला महाराष्ट्रातील असा पहिला यूट्यूब चॅनल ज्यामध्ये आपण लाईव्ह आपल्या प्रश्नांची उत्तरे देतो. खूप सारे लोक कमेंट करत असतात, सर्वांना कमेंटचे उत्तर देणे शक्य होत नाही. कोणत्याच यूट्यूब चॅनलला तुम्हाला लाईव्ह सेशन घेऊन तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्यात येत नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही क्वेश्चन असतील आपले, काही प्रश्न असतील आपले तर पटापट विचारून घ्या. आपण सकाळी 9 ते 9:30 एक अर्धा तास रोज लाईव्ह घेत असतो. लाईव्ह आपले सर्व विषयांवर आपण लाईव्ह घेत असतो. लाडकी बहीण आता सध्या सर्वांचे प्रॉब्लेम लाडकी बहीण योजनेबद्दल आहेत, त्यामुळे ह्या विषयावर आपण जास्त चर्चा करत आहोत. पण यानंतर पुढल्या जे PM किसान असतील, पीक विमा असतील किंवा तुमचे अदर डॉक्युमेंट कशा प्रकारे तुम्ही घर बसल्या बनवू शकता, कोणतेही टेन्शन न घेता, ह्या विषयावर आपण डिटेलमध्ये लाईव्हमध्ये चर्चा करणार आहोत. तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून एक व्हिडिओला लाईक करा, कारण की आपल्या महाराष्ट्रात पहिला असा यूट्यूब चॅनल आहे जे तुम्हाला लाईव्हमध्ये सर्व ऑनलाईन तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो. तर व्हिडिओ पाहत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि आपले काही प्रश्न असतील या योजनेबद्दल किंवा कोणत्याही योजनेबद्दल तर तुम्ही ते विचारू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. तर आपले एक स्वतःचे CSC centre सेतू केंद्र आहे, त्यामध्ये आपण खूप सारे योजनेचे फॉर्म भरत जातो. तसेच ऑनलाईन सर्वच कामे आपण आपल्या सेंटरमधून करत असतो. तर सेंटरमधून काही दिवसांनी आपण सेंटरमधून पण लाईव्ह कसे प्रकारे काम होते तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तिथूनही लाईव्ह सेक्शन घेणार आहोत. पण काय प्रॉब्लेम येतो, कस्टमर असल्यामुळे आपल्याला लाईव्ह जाता येत नाही, कारण की कस्टमर असताना तुमच्याशी लाईव्ह मला संवाद साधता येत नाही आहे. तर सर्वात प्रथम जे लोक जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. तरी सर्वांनी लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की रोज आपण एक अर्धा तास तरी लाईव्ह येऊन, कमीत कमी अर्धा तास तरी लाईव्ह येऊन गव्हर्नमेंटच्या ज्या योजना असतील त्याबद्दल लाईव्ह डिटेलमध्ये जानकारी माहिती देणार आहोत. आणि सोबतच त्यामध्ये कसं तुम्ही सहभागी होऊ शकता, कोणासाठी योजना आहे ते आपण डिटेलमध्ये लाईव्हमध्ये पाहणार आहोत. असा आपला महाराष्ट्रातील पहिला यूट्यूब चॅनल आहे जे तुमच्याशी लाईव्ह प्रत्येक योजनेबद्दल चर्चा करणार आहे. तर आज जरी तुमच्या माहितीसाठी ही योजना नसेल तर उद्या कदाचित तुमच्या माहितीचा एखादा व्हिडिओ आपल्या चॅनलला येऊ शकतो, जेणेकरून त्या योजनेतून तुम्हाला माहिती भेटू शकते. तर आज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे काही क्वेश्चन असतील आपले ते विचारून घ्या. लाडकी बहीण योजनेबद्दल असू द्या किंवा इतर योजनेबद्दल असू द्या. तर आपण जास्त वेळ लाईव्ह राहू शकत नाही, तर लाईव्ह आहे तोपर्यंत तुमचे क्वेश्चन विचारून घ्या, तुमचे प्रश्न विचारून घ्या.
आणि जे लोक जॉईन होत आहेत ना लाईव्ह, त्यांनी कृपा करून लाईक करत जा. लाईक केल्यावर आम्हाला मोटिवेट भेटतो व्हिडिओ बनवण्याचा, रोज लाईव्ह येण्याचा. लाईव्ह येण्याचं कारण असंच आहे की खूप सारे लोक कमेंटमध्ये क्वेश्चन करत असतात. तर कमेंटमधल्या क्वेश्चनचा किंवा प्रश्नांचे सर्वांनाच उत्तर देणे कोणत्याही युट्यूबरला शक्य होत नाही. तर अशा प्रकारे लाईव्ह घेऊन एक सर्वच योजनेचे किंवा ज्या महाराष्ट्रामध्ये योजना राबवल्या जातात त्या योजनेचे आपण सकाळी 9 वाजता, दर दिवशी सकाळी 9 वाजता लाईव्ह घेऊन सर्व योजनेची माहिती देणार आहे. ज्या योजना नवीन चालू होतील किंवा ज्या योजना जुन्या आहेत त्या योजनेमध्ये कोणालाही काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या चॅनलवर त्या प्रॉब्लेमची माहिती भेटणार आहे. हां, बघा, नारी शक्ती ॲप आहे तो चालू होऊन जर अपडेट झाला तर एक प्रॉब्लेम आहे. नारी शक्ती ॲपचा काय प्रॉब्लेम आहे लक्षात ठेवा तुम्ही. नारी शक्ती ॲपमधून तुम्ही आधारच्या डिटेल्स स्कॅन करून ते ॲप फॉर्म भरला जात नाही तुमचा. त्यामुळे जेव्हा केव्हा ॲप अपडेट होईल त्या ॲपमधील आधारचे डिटेल OTP, आधार OTPने फॉर्म भरले जातील तेव्हाच तो ॲप चालू होईल. कदाचित ॲप चालू होईल 31 ऑगस्टपर्यंत चालू झाला तर त्यावरून फॉर्म भरू शकतो, पण शक्यता खूप कमी आहेत की तो पुन्हा अपडेट होईल आणि चालू होईल. कारण की त्या ॲपवर चालू करण्यासाठी त्यांना खूप सारे काम करावे लागेल, तरच त्या ॲपमध्ये ते फॉर्म भरू शकते. फॉर्म का भरले जात नाहीत हे गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. त्या ॲपमधून तुम्ही डायरेक्ट तुमचे डॉक्युमेंट अपलोड करून फॉर्म भरत होता आणि पोर्टलवरून तुमचे आधार डिटेल स्कॅन करून फॉर्म भरला जातो. त्यामुळे त्यांना फॉर्म व्हेरिफिकेशन करणं सोपं जातं, ही गोष्ट लक्षात ठेवा. पोर्टलवरून जर तुम्ही फॉर्म भरला तर खूप लवकर फॉर्म तुमचा अप्रूव्ह होतोय आणि जर तुमचा त्या ॲपमध्ये फॉर्म भरले होते त्याला फॉर्मला अप्रूव्ह व्हायला खूप दिवस लागत होते. तरी हा का रिझनमुळं तिथून फॉर्म भरणं बंद केलेलं आहे. आता ते पोर्टल ॲप जर अपडेट केला त्यांनी, ॲप जर आधारशी लिंकिंग केला तर ॲप पुन्हा चालू होईल. पण आधारशी लिंक नाही झाला ॲप, त्यांना ते करता नाही आले तर कदाचित चालू होण्याची शक्यता खूप कमी आहे. तर जे कोणीही लाईव्ह जॉईन झालेले आहेत त्यांनी सर्वांनी चॅनलला एकदा लाईक करा. आवाज येत असेल, तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल तर चॅनलला नक्की लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. सॉरी, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन विषयावर व्हिडिओ दररोज आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. लाईव्ह तुमच्याशी संवाद साधणारा महाराष्ट्रातील आपल्याला आणि सरकारी योजनेबद्दल किंवा खाजगी योजनेबद्दल तुमचे जे ऑनलाईनबद्दल प्रश्न आहेत ते तुम्हाला लाईव्ह सांगण्याचा आपला हा पहिला चॅनल आहे.
हां, खूप लोकांचे प्रश्न आहेत की नारी शक्ती ॲपवर फॉर्म माझा रिजेक्ट झालाय सर, मी पोर्टलवर पुन्हा फॉर्म भरू शकतो का? अजिबात नाही भरू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, की जर तुमचा फॉर्म नारी शक्ती ॲपवर रिजेक्ट झाला तर एडिट पण तुम्हाला त्याच ठिकाणी करायला लागणार आहे. तर काही दिवसांनी ते अपडेट येणार आहे पोर्टलवर की तुम्ही जरी नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरला असेल तर एडिट तुम्ही पोर्टलवर करू शकता. पण अजून तरी सध्या ते फीचर पोर्टलवर आले नाही की तुम्ही एडिट करू शकता. काही दिवसांनी काय होणार आहे की पोर्टलवर एक असे फीचर येणार आहे की तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुमचा फॉर्म तिथं ओपन होणार आहे. पण आता सध्या जर तुमचा आधार नंबर पोर्टलवर टाकला की त्या ठिकाणी सांगत आहे की तुमचा फॉर्म ऑलरेडी भरला गेलेला आहे. त्यामुळे पोर्टलवर तुम्ही परत फॉर्म भरू शकत नाही ना. तर नारी शक्ती ॲपमध्ये जर फॉर्म रिजेक्ट झाला असेल तिथं तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलेलं आहे, त्या ठिकाणी एडिट करून घ्या तुमचा फॉर्म. एडिट करताना पण लक्षात ठेवा, जे एडिटसाठी तुम्हाला तुमचं फॉर्म रिजेक्ट केला आहे तेवढ्याचसाठी एडिट करा. खूप लोक काय करतात की थोडं वेगळंच कारण असतं एडिटसाठी, पूर्ण फॉर्म एडिट करत बसतात. तर असे काही करू नका तुम्ही. लक्षात ठेवा गोष्ट की पूर्ण फॉर्म एडिट करत बसू नका. जे रिझन तुम्हाला दिलं आहे तेवढे रिझन सॉल्व्ह करा, तुमचा फॉर्म काही मिनिटातच अप्रूव्ह होईल. हां, डेट ऑफ बर्थ तुमची जर ह्याला टाकायची असेल लाडकी बहीण योजनेसाठी तर आधार कार्डवरील डेट ऑफ बर्थ टाका. खूप लोकांचे क्वेश्चन आहेत की सर माझी डेट ऑफ बर्थ ह्याच्यावर वेगळे, लिव्हिंग सर्टिफिकेट मतलब शाळा सोडलेले दाखले वेगळे, वोटिंग कार्डवर वेगळे, आधार कार्डवर वेगळे, तर मी कोणती डेट ऑफ बर्थ टाकू? तर डेट ऑफ बर्थ तुम्ही आधार कार्डवरलीच टाकायची आहे. सर्वांनी लक्षात ठेवून ऐका की डेट ऑफ बर्थ तुम्ही आधार कार्डवरलीच टाकायची आहे. साईटचा सध्या खूप प्रॉब्लेम चाललेला आहे. खूप लोकांचा प्रॉब्लेम येत आहेत की साईट चालत नाही, फॉर्म घेत नाही. तुम्ही प्रयत्न तरी करा ना. खूप लोक काय करतायत, एक दोन वेळा ट्राय करतायत, साईटने फॉर्म नाही घेतला की सोडून देत आहेत. अरे आम्ही स्वतः फॉर्म भरतोय, आम्ही एका एका फॉर्मसाठी 10-10 15-15 वेळा ट्राय करतोय. भरल्याच गेला पाहिजे ना, तुम्हाला पैसे भेटणार ना. तुम्ही स्वतःहून ट्राय करणं खूप गरजेचं आहे ना. तुम्ही जिथे फॉर्म भरायला जात आहे त्यांना पण सांगा ना, एकदा ट्राय करून कोणाचाच फॉर्म भरला जात नाही, कारण की सर्व्हर पूर्ण जाम, पूर्ण महाराष्ट्रातून फॉर्म येत नाहीत. तुमचा एकट्याचा फॉर्म भरला जात नाही की तुमचा एकट्याचा फॉर्म तुम्ही भरायला गेला आणि त्याच टायमिंगला तुमचा फॉर्म भरला जाणार आहे पोर्टलवरून, असं होणार नाही. तुम्हाला टाइम द्यावाच लागेल. एक फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 4 वेळा 5 वेळा सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो, तुम्हाला ते OTPसाठी डबल डबल ट्राय करायला लागेल, OTP verification होण्यासाठी डबल डबल ट्राय करायला लागेल, तेव्हा तुमचं ते फॉर्म ओपन होईल. एकदा लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी तुमचा फॉर्म ओपन झाला ना त्या ठिकाणी फॉर्म तुमचा भरला गेला असं समजा. पण फॉर्म ओपन करणं पोर्टलवर हाच मोठा एक प्रॉब्लेम आहे. OTP verification होणं, OTP येणं ह्यातच खूप वेळ जात आहे. त्यासाठी तुम्हाला खूप प्रोसेस करावी लागते, 1-2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, तेव्हा तुमचा OTP येतोय. OTP आल्यानंतर व्हेरिफिकेशन व्हायला पण वेळ लागतोय. तर हे तुम्हाला करावेच लागेल, त्याला काही पर्याय नाही आहे. सध्या पूर्ण महाराष्ट्रात ही योजना चालू असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रातून ह्या योजनेसाठी फॉर्म येत आहेत. तर जे चॅनलला जॉईन होत आहेत त्यांनी कृपा करून लाईक करा, जेणेकरून आम्हालाही समजले जाते की आपण आमचा व्हिडिओ पाहत आहेत, आपल्यापर्यंत व्यवस्थित आवाज येत आहे आमचा. आणि चॅनलला जॉईन झाल्या झाल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण रोज लाईव्ह सेक्शन घेतो, ज्यातून ऑनलाईन विषय सर्व माहिती आपल्यापर्यंत देत असतो. तर कोणाचे काही प्रश्न असतील कोणत्याही योजनेविषयी ते तुम्ही विचारू शकता काही, आणि आम्ही त्या योजनेबद्दल आपल्याला पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू. आपले एक सेतू केंद्र आहे, त्यातून आपण ऑनलाईन सर्व योजनेचे फॉर्म भरले जातात आणि खूप सारे योजनेचे फॉर्म आपल्याकडे भरले असल्यामुळे त्या योजनेबद्दल आपल्याला पूर्णपणे माहिती असतेच. तर कसं आहे माहिती आहे का, आधार कार्डची डेट ऑफ बर्थ आता सध्या तरी ते आधार कार्डच्या नुसार डेट ऑफ बर्थ घेत आहेत. तुम्ही म्हणत असाल की माझे चुकीचे आहे, पण ते तुमचे डॉक्युमेंटवरले डेट ऑफ बर्थ घेणार ना. तुमचे जे आधार कार्डवरले डेट ऑफ बर्थ आहे ते टाका, काय प्रॉब्लेम येणार नाही, ते तुमचे अप्रूव्हल होईल फॉर्म तिथं. तुम्ही दुसऱ्या कोणत्या तरी डॉक्युमेंटवरले डेट ऑफ बर्थ टाकत बसाल तर तिथं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर शक्यतो आधार कार्डवरले डेट ऑफ बर्थ टाका, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम येणार नाही फॉर्म तुमचा अप्रूव्ह होण्यामध्ये. खूप लोकांचे प्रॉब्लेम आहेत. पहिले तर काय झालेले माहिती आहे का, ते आधार कार्ड बनवताना खूप सारे लोकांचे डेट ऑफ बर्थ चुकवले आहेत. जवळजवळ 30 ते 40% लोकांच्या डेट ऑफ बर्थ चुकीचे टाकले आहेत. मी अशा आमच्या शॉपमध्ये, आमच्या केंद्रामध्ये असे खूप लोक येतात ज्यांच्या आधार कार्डवर एक एकच डेट ऑफ बर्थ आहे. असे थोडंच असतं की एक एक तारखेलाच एवढे जण जन्मले आहेत ना. तरी खूप चुकीचं झालेलं आहे आधार कार्डच्या डेट ऑफ बर्थवर. तर तुम्ही तेच टाका, काही प्रॉब्लेम नाही. ही काय तुमची फिक्स डेट ऑफ बर्थ राहणार नाही. तुमची डेट ऑफ बर्थ फक्त ते इन्फॉर्मेशनसाठी घेत आहेत, तुमचे वय जे आहे ते कॅल्क्युलेशन करण्यासाठी घेत आहेत. तर तुम्ही डेट ऑफ बर्थ हे आधारवरच टाका. अजून कोणाचे काही क्वेश्चन असतील, ते प्रश्न असतील ते सर्वांनी विचारून घ्या. आपण एक साधारण आता एक 5-10 मिनिटे लाईव्ह राहणार आहोत ह्या योजनेबद्दल. तर दुसरी एक गोष्ट म्हणजे पीक विम्यासाठी ज्या लोकांनी फॉर्म भरले त्यांच्यासाठी एक मोठी अपडेट अशी आहे की त्यांना आता पीक विमा पहिले डायरेक्टली भेटत होता, त्यांना आता एक क्रॉप इन्शुरन्स एक ॲप आहे, त्यामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे, नोंदणी करायचं आहे. त्या नोंदणीनंतरच त्यांना पीक विमा भेटणार. हा विषय सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झाला आहे, तर सर्वांनी तो व्हिडिओ पाहावा. कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी त्या ॲपवर जाऊन नोंदणी करायची आहे. तर त्या ॲपवर नोंदणी केल्यानंतर आपल्या जे नुकसान झाले त्याचा फोटो काढून टाकल्यानंतरच आपल्याला पीक विमा रक्कम आपल्या अकाउंटवर जमा होणार आहे. एक फोटो आणि एक छोटेसे व्हिडिओ क्लिप त्या ॲपवर टाकायचे आहे, त्यानंतरच आपल्याला पीक विम्याची रक्कम भेटणार आहे. तर कोणाची काही इतर क्वेश्चन असतील, ते प्रश्न असतील तेही तुम्ही विचारू शकता. जे कोणी लाईव्ह पाहत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण रोज सकाळी 9 वाजता लाईव्ह सेक्शन घेत असतो, ज्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन काही समस्या येत असतील कोणत्याही योजनेबद्दल त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती देत असतो. तरी आपण आपले क्वेश्चन, आपले प्रश्न विचारावे ते आणि काही आपल्याला प्रॉब्लेम येत आहे, कोणताही प्रॉब्लेम असो त्याबद्दल आपण लाईव्ह ह्या सेक्शनमध्ये, लाईव्ह सेक्शनमध्ये माहिती देत असतो. हे बघा, आधारनुसार जर तुमचे वय जास्त होत असेल, तुम्ही जर क्रायटेरियाच्या पुढे जात असेल तर त्याला कमी टाकून बघा, काय प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी तुमचा एकतर तुम्ही क्वालिफायच होत आहेत, अनक्वालिफाईज होत आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही वोटिंग कार्डवरले जर कमी होत असेल ते टाकून बघा. असे तुम्ही जर रिजेक्टच होणार असाल तर रिजेक्ट होणारच तुम्ही, कारण की आता माझ्या माहितीनुसार तर आधारवर डेट घेतली जाते, पण तुमच्या आधारच्या डेटनुसार तुमचे एज आहे खूप होत आहे, तर त्यानुसार जर तुम्ही टाकलं तर तुम्ही क्वालिफाय होणारच नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता तुम्हाला पर्याय काहीच नाही, तो पर्याय नसल्यामुळे तुम्ही वोटिंग कार्डची डेट टाका, जर अप्रूव्ह झालं तर चांगलीच गोष्ट आहे. 5 मिनिटं लाईव्ह राहणार आहोत. कोणाचे काही जरी क्वेश्चन असतील ऑनलाईन कोणत्याही योजनेबद्दल तरी तुम्ही असेल समजून घ्या. आपले हे नवीन चॅनल आहे, नवीन चॅनल असल्यामुळे आपल्याकडे कॅमेरा एवढे चांगले नाही आहेत. आपल्याला माहिती भेटणं गरजेचं आहे. कशा पद्धतीने आपण माहिती घेणं महत्त्वाचे आहे. खूप सारे लोक व्हिडिओ चांगल्या क्वालिटीत बनवतात पण माहिती व्यवस्थित देत नाहीत. आपण सर्व विषयाची परफेक्ट माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो.
ऑनलाईन फॉर्म भरलं तर ऑफलाईन फॉर्म जमा करणे. ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्हल होत आहे. ऑफलाईन फॉर्म जमा करण्याची काही गरज नाही. खूप लोकांचे असे समज आहेत की ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर मला ऑफलाईन पण फॉर्म जमा करायला लागेल अंगणवाडी सेविकेकडे वगैरे वगैरे. ते करण्याची काही गरज नाही, कारण की मी स्वतः ऑनलाईन फॉर्म भरतो. खूप सारे लोकांचे मी ऑनलाईन फॉर्म भरले, तर त्यातील कोणाचेही कोणालाही मी सांगितलं नाही की ऑफलाईन जमा करणं, त्यांनीही केले नाहीत. तर ऑफलाईन करण्याची काही जरूरत नाही. तुमचे ऑनलाईन फॉर्म अप्रूव्हल होतात. माझ्या केसेसमध्ये जवळजवळ 100 फॉर्म ऑनलाईन ज्यांनी त्यांच्याकडे दिलेच नाही डॉक्युमेंट, ते असे अप्रूव्हल झालेले आहेत. तर होतात फॉर्म अप्रूव्हल, तेव्हा ते ऑफलाईन देण्याची काही गरज नाही. हे बघा, डेट ऑफ बर्थ तुम्हाला एडिट करायचे असते, एडिट करू शकतो वेबसाईटवर, एडिट ऑप्शन वेबसाईटवर आहे. जर तुम्हाला काही दुसरे प्रॉब्लेम असेल एडिट करण्यात, तेही तुम्ही एडिट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. खूप लोकांनी फॉर्म भरताना पोर्टलवर पण खूप चुका केलेल्या आहेत, तर ते कशा चुकाही करायच्या त्याबद्दलही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत सेपरेटली. लाईव्हमध्ये तुम्हाला त्या चुकांचे दुरुस्ती करून दाखवणार आहोत. तर चॅनलला त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. पोर्टलवर भरतानाही खूप लोकांनी चुकीचा फॉर्म भरलेला आहे, ॲड्रेस चुकीचे टाकलेले आहेत, हे लक्षात ठेवा. तुम्ही ॲड्रेस टाकतानाही महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आधारवर जो ॲड्रेस आहे तोच टाकायचा आहे. तुम्ही काही लोकांना काय गैरसमज होतो की बर्थ ॲड्रेस टाकायचा म्हणजे जन्म ठिकाणचा ॲड्रेस टाकायचा, ते लोक जन्माच्या ठिकाणचा ॲड्रेस टाकून बसले आहेत, ते फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांचे. तर आधार कार्डवर जो अवेलेबल ॲड्रेस आहे, लाईव्ह ॲड्रेस आहे, तोच तुम्ही टाकायचा आहे, ना की जन्म ठिकाणाचा ॲड्रेस वगैरे टाकत बसायचा आहे. तर या व्यतिरिक्त कोणाचे काही प्रश्न असतील ते विचारून घ्या. या ठिकाणी आपण 1-2 मिनिटात लाईव्ह डिस्कनेक्ट करणार आहोत. तर आपला टायमिंग संपत आहे, त्यामुळे आपण लाईव्ह जास्त वेळ घेऊ शकत नाही. हा, जर अप्रूव्ह झाले असतील तर करा, कारण की मी तर आधार कार्डवरून डेट ऑफ बर्थ सगळ्यांना सजेस्ट करतो. तुम्ही जर ह्याच्यावर टाकले तरी अप्रूव्हल होतात. मी काय बोललं की अप्रूव्हल होणारच नाही असं नाही, अप्रूव्हल होतात, काही प्रॉब्लेम नाही. पण शक्यतो आधारवर तुमची जर बरोबर असेल, तुमचं वय जर त्यानुसार बरोबर येत असेल, तुम्ही आधार कार्डवरली टाका. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मतदान कार्डवरली टाकू शकता, ती पण अप्रूव्हल होतील. होणार नाही असं मी कधीच म्हणत नाही की अप्रूव्हल होतील.
त्यामुळे तुम्ही वोटिंग कार्डवरली पण टाकू शकता किंवा शाळा सोडलेल्या दाखल्यावरली पण टाकू शकता. त्यांना फक्त एक प्रूफ भेटला पाहिजे की तुमची डेट ऑफ बर्थ ही आहे म्हणून. तर अजून कोणाचे काही क्वेश्चन आहेत का? सर्वांनी पटापट आपले प्रश्न विचारून घ्या. 1-2 मिनिटात आपण लाईव्ह डिस्कनेक्ट करणार आहोत. तर आज झाल्यानंतर उद्या आपण ह्या दुसऱ्या विषयावर एक लाईव्ह घेणार आहोत. पीक विम्याचे खूप साऱ्या लोकांना प्रॉब्लेम येत आहे की पीक विमा आता जमा होणे खूप अवघड झालेले आहे. तर त्याविषयी आपण उद्याच्या शिक्षणमध्ये लाईव्ह घेऊन सर्व प्रश्नांची उत्तरं कशा प्रकारे तुमचा पीक विमा व्यवस्थितरित्या तुमच्या अकाउंटवर जमा होईल, सर्व गोष्टी लक्षात घ्या. उद्याच्या सेक्शनमध्ये आपण कशा प्रकारे तुमचा पीक विमा 100% तुमच्या अकाउंटवर जमा होईल याबद्दल डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप लोकांनी पीक विम्याचे फॉर्म भरलेले आहेत, फसल विम्याचे फॉर्म भरलेले आहेत. तर फॉर्म भरून नसतं जमत नसतं, कारण की त्यानुसार तुमचा फॉर्म अप्रूव्हल पण झाला पाहिजे. फॉर्म अप्रूव्हल होण्यासाठी काय प्रोसेस करायची आहे ते गोष्ट महत्त्वाची आहे. तर ते आपण उद्याच्या सेक्शनमध्ये लाईव्ह सेक्शनमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. सर्वांना ज्यांनी पीक विमा भरलाय त्यांना सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. उद्याच्या सेक्शनमध्ये आपण पीक विमा तुमचा 100% कसा अप्रूव्हल होईल, लक्षात ठेवा मित्रांनो. उद्याच्या सेक्शनमध्ये आपण पीक विमा तुमचा 100% कसा अप्रूव्हल होईल आणि तुमची पीक विम्याची रक्कम 100% कशी तुमच्या बँक अकाउंट जमा होईल ही माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर उद्याचे सेक्शन नक्की अटेंड करा. सकाळी 9 वाजता आपण उद्या लाईव्ह येणार आहे आणि पीक विमा ह्या विषयी डिटेलमध्ये माहिती देणार आहोत. तर आज जे कोणी जॉईन झालेले आहेत त्यांनी आपल्या नातेवाईकांना किंवा फ्रेंड परिवारमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला लावा, कारण की उद्याचे शिक्षण खूप साऱ्या शेतकऱ्यांसाठी, खूप साऱ्या अशा लोकांसाठी खूप महत्त्वाचे आहे ज्यांचा पीक विम्याचा फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म अप्रूव्हल होण्यासाठी त्यांना प्रॉब्लेम येत आहे. तर आज या ठिकाणी आपण लाईव्ह इथेच समाप्त करत आहोत. थांबवण्यात येत आहे, काही टाइमचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला जास्त वेळ लाईव्ह राहता येत नाही. तरी जे कोणी बी लाईव्ह जॉईन झाले त्यांचे मनापासून धन्यवाद. आपण इथेच आपले लाईव्ह हे डिस्कंटिन्यू करत आहोत.